आपण ना गेल्या वेळी गप्पा मारल्या होत्या की लहान मुलांवरती होणारे परिणाम किंवा त्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट होत होत्या. पण एक आपण घेतलेला मुद्दा बघितला ना, कधी कधी आईचं प्रेम इतकं होऊन जातं ना की मुलांनाच ते खूप असं टॉक्सिक वाटायला लागतं, खूप जास्त टॉक्सिक होतं आणि मग त्या टॉक्सिक मधून अँगर किंवा रिॲक्शन खूप वेगळ्या होतात. मग त्या चुकीच्या खूप चुकीच्या पण बोलू शकत नाही आणि खूप बरोबर पण बोलू शकत नाही. त्या बाबतीत काय बोलाल ताई?
हा, शेवटी आई असली तरी तिने जर तुमच्या स्वातंत्र्याच्या मध्ये मध्ये लुडबुड केली तर तुम्हाला राग येणारच ना. मग ती आई असली का कोणी बाबा असले का, तुमचं स्वातंत्र्य, आपल्याला सगळ्यात जास्त प्रिय काय असतं? आपलं स्वातंत्र्य.
स्वातंत्र्य.
आणि ते जर कोणीतरी ग्रॅब करू पाहतंय, ते जर कोणीतरी मध्ये त्याच्यामध्ये डिस्टर्ब आणू पाहतंय, तर आपल्याला राग हा येणारच. तर तसा राग आईचाही येऊ शकतो. आणि आईचं प्रेम आहे ना, कधी कधी काय होतं, हे खाल्लंस का, ते केलंस का, डब्बा घेतलास का, तरी तुला सांगत होते ह्याच्याशी बोलू नको, तरी तुला सांगत होते त्याच्याशी बोलू नको.
हो.
हे जे आहे ना, एका विशिष्ट वयानंतर मुलं नाही ऐकत, मुलांना राग येतो. आणि साधारणतः 12 वर्षाच्या नंतर आहे ना, मुलांना हे सतत सल्ले खूप त्रासदायक वाटतात. आणि मग त्यांनी मोठं कधी व्हायचं, त्यांनी कधी स्वतःचे निर्णय घ्यायचे? त्यांच्या प्रत्येक निर्णयावर जर तुम्ही
सपोर्ट नाही केलं ना.
सपोर्ट नाही, सपोर्ट म्हणजे त्यांच्या प्रत्येक निर्णयात जर तुम्ही लुडबुड केली तर मग त्यांचा कॉन्फिडन्स कधी वाढणार? पडू देत ना त्यांना, त्यांना चुकू देत, त्यांचे निर्णय चुकले म्हणून त्यांना मिळणारी शिक्षा मिळू देत. असं मलाही असे अनुभव आले, तर आता असं नको करूया.
बरोबर.
हे योग्य पालकत्व आहे. आपण मुलांना अगदी काय सकाळ झाल्यापासून आपण त्याला उठलास, चल दात घास, चल अरे नीट घास, अरे असे काय घासतो, अरे असे घास, किंवा असे काय घासतो, असे घास, तर तू डोळे नीट धू, अरे पाणी मार, तोंडात पाणी धर आणि मग मार. हे काय, काही काही बायका खूप असं दूध पिऊन घे, तू हे खाऊन घे, सतत सतत त्याचा अभ्यास झाला का, मग ते कालचा होमवर्कचं कम्प्लीट केलंस का, ते चित्र काढलंस का. त्या मुलाला श्वास तर घेऊ द्या आणि त्याचा त्याला निर्णय घेऊ द्या ना. आणि नाही केला अभ्यास तर त्याला शिक्षा पण मिळू देत शाळेमध्ये.
हो.
हा, त्याच्यात त्याला तुम्ही फिरवा, त्याला तुम्ही वेगवेगळ्या अनुभवांमध्ये न्या, नातेवाईकांकडे न्या, एखाद्या गेट टुगेदर मध्ये न्या, बागेत न्या.
ऍक्च्युली
लहान मुलं असतील तर फुलं फुलताना बघू देत, झाडं बघू देत, पक्षी बघू देत, प्राणी बघू देत. ते चित्रातलं हे दाखवतात, क्रो क्रो कशाला मेले, दाखव ना बाहेर जाऊन क्रो. आणि त्यात तू म्हणतेस क्रो, ते बाहेरची पोरं म्हणतात कावळा, आणि हा काहीतरी वेगळंच बोलतो. म्हणजे तू एवढंसं बाळ किती कन्फ्युज होऊन जातं ना.
हो.